नमस्कार मंडळी, माझ्या किचनमध्ये म्हणजेच चैत्राज् किचनमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला झटपट होणारं आणि माझ्या आवडीचं असं सॅलड दाखवणार आहे. माझ्या आवडीचं असं हे सॅलड आहे. भरपूर प्रोटीन आणि फायबरयुक्त असं हे सॅलड बनणार आहे. तर त्याकरता इथे मी पाच लेट्यूसची पानं घेतलेली आहेत. मस्त ज्युसी आणि क्रंची अशी ही पानं आहेत, तर ती मी हाताने तोडून घेतलेली आहेत. त्यानंतर याच्यामध्ये मी एक मोठा टॉमॅटो, काकडी आणि गाजर हे बारीक चिरून घेतलेलं आहे आणि ते आता याच्यामध्ये घालत आहे. तसेच इथे मी एक वाटी छोले उकडवून घेतलेले आहेत आणि ते छोले याच्यात घातलेले आहेत आणि काही आता बेसिक मसाले घालायचे आहेत. त्याच्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा लिंबाचा रस पिळून घातलेला आहे. चवीनुसार मीठ आणि साखर घालायची आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. सॅलड ड्रेसिंग करता इथे मी अर्धा कप दूध घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक चीज स्लाईस आणि एक चीज क्यूब घातलेला आहे. शिवाय अर्धा चमचा मिरपूड घातलेली आहे आणि आता हे सगळं मिक्सरमधनं फिरवून घ्यायचं आहे. सॅलड ड्रेसिंग तयार झालेलं आहे. आता ते मी याच्यामध्ये घालत आहे. मला हे थोडंसं पातळच आवडतं म्हणून मी दुधाचं प्रमाण जास्त घेतलेलं आहे. तुम्हाला जर ते घट्ट हवं असेल तर तुम्ही दूध कमी घेऊ शकता. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि वरनं परत थोडीशी मिरपूड आणि तिखट घालायचं आहे. मस्त सॅलड तयार झालेलं आहे. वरून मी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि तसेच थोडासा चाट मसाला आणि मिरपूड भुरभुरवली आहे. मस्त हेल्दी प्रोटीन, कॅल्शियम आणि फायबरयुक्त असं हे सॅलड बनलेलं आहे. तेव्हा तुम्ही हे नक्की करून बघा. धन्यवाद.